महाभारत बघताना माद्री पांडूसोबत सती गेली असं सांगितलं आणि दहा वर्षाच्या श्रेयाने आजीला विचारले, आजी सती गेली म्हणजे कुठे गेली गं? नातीचा निरागस प्रश्न ऐकून माधवीताईला काय उत्तर द्यावे हे कळेना. अगं सती गेली म्हणजे मेली. पतीच्या सरणावर स्वतःला जाळ जाळून घेतले तिने, शांतपणे त्यांनी नीताला सांगितले. ए आजी, काही पण नको सांगू हां, असं कोणी स्वतःचं स्वतःला जाळून घेते काय? नातीचा आश्चर्य मिश्रित प्रश्न. अगं सती जाणारी स्त्री व्यवस्थित शुचिर्भूत होऊन पतीच्या चितेवर बसायची आणि मग पतीसोबत तिलासुद्धा अग्नी दिला जायचा. माधवीताई, म्हणजे नेमकं लोक त्या स्त्रीला जाळायचे? मग पोलीस त्यांना पकडून नाही का न्यायचे? अजून तिचा एक प्रश्न. अगं आधी नाही न्यायचे, पण नंतर मग पोलीससुद्धा म्हणते असे पकडून नेऊ लागले आणि मग हळूहळू ही प्रथा बंद झाली. माधवीताईंनी कशीतरी सावरासावरव करून नातीचे तोंड बंद केले. नात तर खेळायला निघून गेली, पण माधवीताईंना अंतर्मुख करून गेली. खरंच कोणी सुरू केली असेल ही अघोरी प्रथा? अगदी पुरातन काळात फारसे दाखले मिळत नाहीत. मग नंतर ही कशी हे ही अशी पद्धत का बरं फोफावली असेल? माद्री सती गेली, कदाचित पांडूच्या मृत्यूला ती स्वतःला जबाबदार मानत होती आणि मुला मुलांना बघायला कुंतीसारखी सक्षम आई होती आणि कदाचित म्हणून माद्रीने असा निर्णय घेतला असेल काय? त्याआधी मेघनादाची पत्नी सुलक्षणा सती गेल्याचा उल्लेख आहे, पण खरंच असा निर्णय घेणं सोपं असेल काय? धगधगत्या अग्निकुंडात स्वतःला झोकून देणं खरंच इतकं सोपं असेल? मनात द्वंद्व सुरू होतं त्यांच्या. बरं, अगदी सती जाणं कंपल्सरी होतं असं सुद्धा नाही, कारण तिथेच कुंती आणि इतरही स्त्रिया सती गेल्या नव्हत्या हेही इतिहास सांगतोय. अशा स्त्रियांना पतिव्रता मानलं जात होतं. सतीत्व म्हणजे पतिव्रता अशीही समजूत होती. यामुळे कदा कदाचित या स्त्रियांना प्राप्त स्मरणीय मानलं गेलं असेल. पण मग हा पतीच्या मागे कुटुंबाचा डोलारा ओढणाऱ्या, नेटाने लढणाऱ्या स्त्रियांना अपमानच नाही काय? सती गेलेली बाई तर एकदा चितेवर जळली ती पण पतीच्या मागे जीवन जगताना कित्येक आघाड्यावर जळली किंवा जाळली गेली, तिची काहीच किंमत नाही का? पुन्हा एक मोठे प्रश्नचिन्ह त्यांच्या डोळ्यासमोर उभे होते. मरणारा तर मरतो, पण मागे राहणाऱ्याला किती जटिल समस्यांमधून जावे लागते ते त्यांचे त्यांनाच कळते. कर्जाचे हप्ते, मुलांच्या पोटापाण्याची सोय, पोरींचे लग्न, नापिकी, ढोर, मेहनत अशा कितीतरी समस्यांमधून गेलेल्या अनेक कित्येक स्त्रिया स्त्रिया त्यांना माहीत होत्या की जीवन मरणाची लढाई लढताना पण मग त्यांना आठवले मधल्या काळात विधवांचे जिने, त्यांचे व्रतस्थ असल्यासारखे जगणे, केस भादरून त्यांना विद्रूप करणे आणि एवढीही कमी होत एवढ्यातही कमी होते की काय तर त्या त्या वासनांध नराधमांचा शिकार होणं. कधी कधी तर अत्याचार करणाराही घरातलाच असायचा, म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार अगदी. असे विधवांचे नरकासारखे जिने बघून तर त्या सती जाण्यास प्रवृत्त होत नसतील ना? नाहीतर बळी तर दिला जात असेल त्या त्यांचा जबरदस्तीने संपत्तीच्या प्रकरणाच्या वाट्यातून. हो, असेही होत असेल बरेचदा, कारण स्त्री रडत ओरडत असायची आणि तिला त्या चितेवर झोकून दिले जायचे. तिचा आक्रोश मग हळूहळू चितेत विरून जायचा, असेही वाचले होते त्यांनी. किती घृणास्पद हे सारं. मन पुन्हा पेटून उठलं. राज राजस्थानात हे प्रमाण जास्त दिसते. कदाचित राजस्थानी स्त्री दिसायला सुंदर आणि मुघलांचे होणारे वारंवार आक्रमण आणि त्यांची स्त्री लालसा. परपुरुषाच्या हाती पडण्यापेक्षा आणि स्वतःची विटंबना करून घेण्यापेक्षा मरण बरे असे तर वाटत नसेल ना त्यांना? राणी पद्मिनीचा जोहर म्हणजेच हाच प्रकार ना? कधी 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 कालसापेक्ष स्त्रीने हा निर्णय स्वतःहून घेतला असेल आणि मग संधीसाधू लोकांनी त्याला प्रथेचं गोंडस नाव देऊन स्त्रियावर ती प्रथा थोपली थोपली असेल. हेच शेवटी सत्य वाटत होतं त्यांना. कारण बाई म्हणजे सगळ्यांच्या लेकी बस, मुकी बिचारी कुणी हकाच होती ना? राजस्थानात हे प्रमाण जास्त दिसते. कदाचित राजस्थानी स्त्री दिसायला सुंदर आणि मुघलांचे होणारे वारंवार अत्याचार आणि त्यांची स्त्री लालसा. अगं माधवी, दिवे लागण्याची वेळ झाली आणि तू अंधारात बसून काय करतेस? पतीच्या प्रश्नाने त्या भानावर आल्या. अहो, नातीने विचारलेल्या प्रश्नावर प्रश्नावर जरा अंतर्मुख झाले होते आणि रात्री तुम्हाला सगळ्यांना पण अंतर्मुख करायला करायचा विचार आहे माझा, असं मोघम उत्तर दे देऊन आणि पतीला विचार प्रवृत्त करून माधवीताई निघून गेल्या. सतीप्रथा खरंच योग्य होती की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.